तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे आता महालगावमध्ये. तर आपण तीन पदरी रस्ता तुम्हाला माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं मित्रांनो. तर आपण चाललेलो आहे महालगाव, सचिनची गाडीवर जायचं आहे मित्रांनो आपल्या गावामध्ये. तर काल मित्रांनो बंद होतं थोडं, अं, तर आज चालू झालं आहे दुकान वगैरे, किराणा दुकान. तर चला तर मित्रांनो, आपण जाऊया मस्तपैकी. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Have a nice day. तर मित्रांनो, आताच आपण बाईकवर उतर बाईकवरून उतरलेलो आहे. तर आपण गेलो होतो सचिनसोबत. तर आपल्याला आता आज अ, औषध मारायचं झालेलं आहे मित्रांनो. तर आज काहीच काम नाही आपल्याला, तर आज टोटल दिवस फ्री आहे मित्रांनो. तर अ, काल बच्चन अ, ते औषध मारत होते मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून जाईल. तर आज फ्रेश दिवस आहे मित्रांनो आज. तर अ, आज काहीच काम नाही मित्रांनो आपल्याला. तर आज अ, असंच टाइमपास व्हिडिओ मित्रांनो येऊ. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे बाहेर फिरायला. तर आपलं शेतीचे काम जवळपास आटपलेलं आहे मित्रांनो. तर ह्या कापूस वगैरे आहे, तर थोडंसं ओलं आहे मित्रांनो, पाऊस थोडा जास्त झाला आहे मित्रांनो. जवळपास लगातार सात आठ पाऊस झाले आपल्याला. तर एक दोन दिवस पावसाची गरज नाही मित्रांनो अजून, तर यायला पाहिजे पाच चार पाच दिवसानंतर. तर आपण मित्रांनो राजनिवास आणायला गेलो होतो गावामध्ये. तर हे बघा मित्रांनो, आपल्याला राजनिवास खायची आहे. तर बंटी दादानं आपल्याला आज वीस रुपये दिले होते. तर मित्रांनो, हे राजनिवास आहे मित्रांनो. तर राजनिवास जे जे खात असेल त्यांच्यासाठी आज चांगली न्यूज आहे मित्रांनो. तर हिची अनबॉक्सिंग आपण करणार आहे आज. हे कोण कोण खातं मित्रांनो, तर हे नाही खायला पाहिजे मित्रांनो. गव्हर्नमेंटनं याच्यावर बॅन केलेला आहे मित्रांनो खाण्यासाठी. पण कोणी कोणी खातं मित्रांनो याला. हा, तर मित्रांनो, आपल्याला हे राजनिवास खायचा आहे आज. आजचा दिवस फ्री मित्रांनो. तर आज आपल्याला काहीच काम नाही आहे. तर जवळपास अ, गायछाप वगैरे आपण काही खात नाही, कोणती तलप वगैरे काही नाही मित्रांनो. एखाद्या वेळेस मनाली वगैरे पित असतो मित्रांनो आपण. तर ते इकडं घरी फॅमिली असल्यामुळं आपण जास्त काही नशा वगैरे काही करत नाही मित्रांनो आपण. बाय चान्स बाय मनाली पिलो तर पिलो एखाद्या वेळेस. तर आपण अ, आता आपल्याला कापूस खुरपायचा आहे मित्रांनो. तर थोडं ओलं आहे, ओस आहे मित्रांनो थोडीशी ग्राउंडमध्ये. अ, तर मित्रांनो, हे ओस असल्यामुळं आपल्याला हे खुरपता येत वगैरे नाही आहे. तर बघता मित्रांनो, आपल्याला कापूस वगैरे लावलेला आहे. तर आपले नवीन विहिरीचं काम चालू आहे मित्रांनो. इकडे परत सानीची एक विहीर झाली आहे. अ, जवळपास अडीच नंबरची विहीर होती मित्रांनो ती. तर ही ब बच्चनची त्यांची विहीर आहे मित्रांनो. हे बच्चनना हिचं काम चालू क केलेलं आहे मित्रांनो जवळपास. तर खडी वगैरे आणून पडलेली मित्रांनो इकडं मस्तपैकी.
तर हे बघा मित्रांनो, विहिरीच्या कामासाठी खडी साईटने वाळू आहे मित्रांनो गोदावरीची. आणि खडी क्रशरमधून आणलेली खडी, खंडाळा खरी खडी क्रशर. तर वैजापूर गंगापूर लाईनला जास्त फेमस आहे मित्रांनो ते. आणि हा विहिरीचं काम करायचं बाकी आहे मित्रांनो. तर याचं काम मंजूर हो व्हायचं मार्गावर मित्रांनो. जवळपास ऐंशी एक हजार रुपये भेटतील मित्रांनो याचे बांधण्यासाठी आपल्याला गव्हर्नमेंटकडून, सरकारी मार्फत. तर काही स्कीम वगैरे असतात मित्रांनो. तर बच्चनला आपल्या ही बच्चनची विहीर आहे मित्रांनो, बघा तुम्ही मस्तपैकी काम वगैरे चालू आहे त्याच्यावाला. तर आता ही नवीन विहीर खोदलेली मित्रांनो बच्चनना. तर याचं काम करायचं आहे मित्र मित्रांनो बच्चनला. तर आपण हे काल औषध मारलं होतं इथं, तर हे पंप ठेवलेला आहे मित्रांनो इथं. आणि आज वातावरण पण मित्रांनो फ्रेश आहे. तर आज आपल्याला काहीच काम नाही मित्रांनो. तर असंच आपण हे कापूस वगैरे एका दुक्का खुरपायचा आहे मित्रांनो आपल्याला. अजून नवीन नवीन व्हिडिओसाठी मित्रांनो तुम्ही काय करता काय नाही सांगत जा मित्रांनो आपल्याला अपडेट. तर पावसाची ओस वगैरे चांगली झाली आहे. तर आपल्याला आहे थोडंसं कोरडं आहे, कुठं कुठं आहे मित्रांनो बघा कोरडं आहे आणि कुठं कुठं नाही आहे. आणि मित्रांनो आपण तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलं असेल आपण फवारणी केली होती. तर मित्रांनो ती फवारणीचं काम आपलं कंप्लीट झालं आहे मित्रांनो जवळपास. आणि तर हे आडवांटा पाच चारशे सातशे एकावन्न सॉरी आहे मित्रांनो ही. तर हे आडवांटामध्ये कीट कीडचा प्रादुर्भाव झाला होता मित्रांनो. तर हे स्पेशल बच्चनचं शेत आहे मित्रांनो वावर. तर आपण पलीकडच्या त्या दुसऱ्या वावरात गेलतो मित्रांनो, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आपल्याला. तर आता हे नवीन प्लॉट आहे मित्रांनो, जवळपास वीस एक एकर लावलेली आहे मित्रांनो मक्का ह्या वर्षी आपण. तर ख भरपूर खर्च केला आहे मित्रांनो, मशागत वगैरे नांगर वगैरे केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपला डायरेक्ट चार महिन्यांपासून डायरेक्ट नांगरचा गिअर चालू आहे मित्रांनो डायरेक्ट. तर बघा मित्रांनो किती जबरदस्त आली मक्का, गबाळ वगैरे काहीच नाही आहे. तर प्लॉट पाणी करण्यासाठी आपण दोन तीन माणसं बाहेरून बोलणार मित्रांनो. तर याला काही प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे, उत्पादन वगैरे वाढलं पाहिजे मस्तपैकी. तर आपण बाहेरून माणूस बोलणार मित्रांनो याच्यासाठी. तर बघा मित्रांनो किती जबरदस्त शेत दिसत आहे आज. आणि वातावरण पण आज ऊन वगैरे आहे, ओस वगैरे थोडी कमी होती मित्रांनो थोडी थोडी. आणि तर अजून तुमच्याकडे कसं वातावरण आहे मित्रांनो? आणि आम्ही एक दिवस संगमनेरला गेलतो मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये. तर रामादित्य बिर्ला ग्रुप च्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मित्रांनो आपल्याला. तर आपल्याला तिकडं पण जायचं आहे मित्रांनो. तर तिकडं काम आता इकडचे आपलं काम जवळपास आटपलेलं आहे मित्रांनो. तर आपण एक दिवस तिकडे जाणार आहे. तर सध्या आपल्याला टाईम आहे, एक दोन दिवसानंतर आपण तिकडे जाणार आहे. तर आपल्या इकडचे काम आता फक्त शेतीचे काम जवळपास आटपलेलं आहे मित्रांनो. तर राहिलेलं आहे कापूस वगैरे निंदणी कोळपणीचं काम तर झालं आहे टोटल जवळपास. आणि हे कीड नियंत्रणवर याचं औषध मारलं आहे मित्रांनो आपण. तर हे कीड नियंत्रण पण झालं पाहिजे. तर हे बघा मित्रांनो, झाड वगैरे मस्त हिरवेगार मस्त दिसत आहे. तर याच्यावरती तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, शेंडा पोखरणारी अळीचा प्रादुर्भाव झाला होता. तर हे कवर नाही झालं तर मित्रांनो आपण बाहेरून दोन तीन माणसं बोलणार आहे याच्यासाठी स्पेशली याच्यासाठी. तर मित्रांनो आपल्याला राजनिवास खायची मित्रांनो आज परत एकदा लई दिव दोन तीन दिवसानंतर राजनिवास खाल्लीच नाही मित्रांनो, कारण की कधी कधी पैसे नाही राहत मित्रांनो खिशामध्ये, तर आपले राजनिवास खायचे आज. तर एक कोणी कोण खाते याला. आणखीन मित्रांनो आज सुट्टी आहे, तुम्हाला तर आज माहिती आहे आज आहे आज स्पेशल दिवस आहे. तर आज आपल्याला आज काही काम वगैरे काही नाही आहे, तर असंच आपण टाइमपास व्हिडिओ काढलेला आहे मित्रांनो हा आज. तर मस्त ऊन वगैरे चांगले पडले आहे मित्रांनो, कारण की प्रश प्रकाश संश्लेषण क्रिया पण पाहिजे मित्रांनो औषध मारल्यानंतर. तर लई ओस पण काही कामाची नाही आहे. आणि अजून तुमच्याकडे पाऊस कसा आहे मित्रांनो, तुमची लागवड कशी झाली आहे, कसं काय नाही तर सांगत जा मित्रांनो आपल्याला. आणि आवी पाटील झिंजुर्डे यांच्या व्हिडिओमध्ये पण आपण असतो मित्रांनो कधी मध्ये लाईव्ह एक हप्त्यातून एक दोन दिवस. तर त्या ते चॅनल पण आपलंच मित्रांनो, आपले जोडीदारच भाऊचे मित्रांनो ते लोक आपलं लहानावाला. आणि आणि आपल्याला तेवढं ते विहिरीचं काम कंप्लीट करायचं आहे मित्रांनो अजून. <laughs> तर ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, ते आपल्या आवी पाटील झिंजुर्ड्याचं घर आहे मित्रांनो ते. तर आपण इकडे शेतामध्ये आणि तिकडं साखर कारखाना आहे मित्रांनो बॅकअपला, जवळपास एक हजार टन साखर उत्पादन करू शकतो एवढं कॅपॅसिटी मित्रांनो त्या साखर कारखान्याची. तर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं मित्रांनो तुम्ही, तर ते साखरचा ऊस वगैरे, तर सध्या पाऊस कमी मित्रांनो, तर आपल्याला ऊस वगैरे त्या साखर कारखान्यामध्ये टाकायचा आहे मित्रांनो आपल्याला ते चालू झाल्यानंतर. तर ते सध्या काम चालू आहे मित्रांनो, तर आपण तिथं जाऊन एक व्हिडिओ काढणार आहे मित्रांनो साखर कारखान्यामध्ये जाऊन. तर एक दिवस त्यासाठी पण टायमिंग आहे मित्रांनो. तर बच्चन ते तिकडं जसं गवत जळायचं औषध मारताय मित्रांनो कपाशीमध्ये, तर तण वगैरे उत्पादन वाढवण्यासाठी हे गवत वगैरे नाही झालं पाहिजे, त्यासाठी तिकडं ते औषध स्प्रे चालू आहे मित्रांनो स्पेशली. आणि आपल्याला इकडं वातावरण मस्त आहे मित्रांनो, तर आपल्याला जवळपास काम झालं आहे. तर एक दिवस त्या कारखान्याचा व्हिडिओ काढायचा आहे मित्रांनो, सध्या त्याचं काम चालू आहे. तर पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये पंचवीस सव्वीसमध्ये चालू होईल मित्रांनो तो कारखाना. तर त्याच्या हिशोबानं आपल्याला पाऊस पण यायला पाहिजे आणि मग ऊस पण लागवड करायची आपल्याला पुढे चालून आणखीन तर मित्रांनो, अजून एवढीच अपडेट मित्रांनो, आपल्याकडे काही अजून नाही आहे. तर मित्रांनो, अजून नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवू, पण आज स्पेशल दिवस आहे मित्रांनो, काही काम नाही आज, थोडंफार इक्का दुक्का काम आहे मित्रांनो, तर ते करायचं आहे आपल्याला, तर नंतर करूयात. हां, तर मित्रांनो, मग अजून काय चालू आहे तुमच्याकडे सांगत जा आम्हाला असं काही. तर आपल्याला भरपूर कमेंट येतात येत असतात मित्रांनो, आणि मित्रांनो अजून कमेंट वगैरेमध्ये आम्ही रिप्लाय पण करत असतो. तर पब्लिक डिमांडच्या हिशोबाने आम्ही व्हिडिओ पण बनवत असतो मित्रांनो. तर सध्या तर आता काही काम नाही मित्रांनो. चल तर भेटूया आणि मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Have a nice day, bye bye मित्रांनो, टेक केअर. तर मित्रांनो, आपण चाललो आहे परत शेतामध्ये चाललेलो आहे. तर आपण गावामध्ये आलो होतो मित्रांनो, मालगावमध्ये. तर आता आपण चाललो आहे शेतामध्ये मित्रांनो. तर आपल्याकडं आज बाईक आहे मित्रांनो सचिनची. तर सचिन तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, जेसीबीवाले. पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ मित्रांनो त्याला, सध्या बाईकवर आहे त्याच्यामुळं आपण. तर मित्रांनो, आपल्याला इकडं मस्त पाऊस झाला आहे आपल्या एरियामध्ये. तर मित्रांनो, आपलं फवारणीचं काम टोटली कंप्लीट झालं आहे मित्रांनो. तर आपल्याला आता दुसरं काम करायचं आहे, कपाशी वगैरे खुरपायची, त्याचा व्हिडिओ आपण करणार आहे मित्रांनो आज. चला तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाऊया. Have a nice day.